ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 news bulletin.
3 December हा जागतिक अपंग दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. अपंग दिनाचं औचित्य साधत रायगड जिल्हा परिषद दिव्यांग कल्याण विभाग आणि डॉक्टर नंदकुमार मारुती जाधव फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पनवेल येथे जिल्हास्तरीय दिव्यांगांच्या क्रीडा स्पर्धेचं आयोजन 3 डिसेंबर ते 10 डिसेंबर या दरम्यान करण्यात आलं असल्याची माहिती डॉक्टर नंदकुमार जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
जागतिक अपंग दिन म्हणून संपूर्ण जगभर साजरा केला जातो आणि त्यानिमित्तानं आपण आपल्या संस्थेमार्फत तसेच जिल्ह्यातील समाज कल्याण विभागामार्फत गेले अनेक वर्ष 3 डिसेंबर ते 10 डिसेंबर असा संपूर्ण एक आठवडा अपंग सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या येत्या 3 डिसेंबरपासून ते 10 डिसेंबरपर्यंत अपंग सप्ताहाचं आयोजन यावर्षी करण्यात आलेलं आहे. त्यापैकी एक पहिल्या दिवशी जागतिक अपंग दिन साजरा करण्याच्या निमित्तानं अपंगांना समाजातील प्रवाहामध्ये समाविष्ट करण्यासाठी, प्रवाहामध्ये आणण्यासाठी म्हणून क्रीडा स्पर्धांचं आयोजन गेल्या अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये केलं जात आहे. त्या आयोजनाचाच एक भाग म्हणून पुन्हा एकदा आपण मंगळवार दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी के.आ. बांटिया विद्यालय, नवीन पनवेल यांच्या प्रांगणामध्ये जिल्ह्यातील अपंगांच्या विशेष शाळांच्या खेळाडूंची क्रीडा स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेसाठी जिल्ह्यातून एकूण 18 शाळांची नोंदणी जरी झाली असली तरी प्रत्यक्षात 16 शाळांनी प्रत्यक्ष सहभाग हा नोंदवलेला आहे. 16 विशेष शाळांमधून या शाळा अपंगांच्या म्हणजे मतिमंद, मुकबधीर, कर्णबधीर आणि यावर्षी आम्ही बहुविकलांग विद्यार्थ्यांनासुद्धा या प्रवाहामध्ये आणण्याचं नियोजन केलेलं आहे. या 16 शाळांमधून जवळजवळ 250 खेळाडू विद्यार्थी या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत आणि त्यांच्या एक दिवसीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करत असताना त्यांच्या सर्व अपंगत्वाचा विचार करून आणि त्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहनात्मक असे खेळ निवडून त्यामध्ये त्यांचा सहभाग घेण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. रायगड जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री सत्यजित बडे यांनी आम्हाला पुन्हा ही संधी देण्याचा निर्णय एवढ्यासाठी घेतला. गेल्या वर्षी आपणही त्या कार्यक्रमाला साक्षी आहात की गेल्या वर्षी आम्ही या विद्यार्थ्यांचं खेळ प्रकारांचं नियोजन आणि सर्वच बाबतीचं नियोजन अतिशय उत्तम प्रकारे केलं असं त्यांनी म्हटलेलं आहे. आम्ही आमची कुठलीही प्रशंसा करू इच्छित नाही आणि त्यामुळं त्यांनी गेल्या 12 तारखेला मीटिंग घेऊन सांगितलं की यावर्षी जर पनवेलची शाळा किंवा संस्था जर तयार असेल तर या स्पर्धेचं किंवा ह्या कार्यक्रमाचं नियोजन हे त्यांच्याकडेच देण्यात यावं. आणि आम्हाला 25 तारखेला म्हणजे या सोमवारी, गेल्या सोमवारी आम्हाला तशा प्रकारचे जिल्हा परिषदेकडून रितसर लेखी आदेश आले आणि 25 तारखेनंतर जेमतेम एक आठवड्याचा कालावधी आम्हाला या नियोजनाच्या कामासाठी मिळालेला आहे. तरी देखील आजच्या तारखेला या नियोजनातील बहुतेक 80% नियोजनाचं काम हे पूर्ण झालेलं आहे, हे मला निश्चित आनंदानं आपल्याला सांगावंसं वाटतं आहे. हे नियोजनामध्ये मुलांना त्या ठिकाणी खेळ खेळ प्रकार आणि खेळ प्रकाराबरोबरच सकाळी त्या ठिकाणी आल्याबरोबर त्यांची नोंदणी करून त्यांना अल्पोपहार देणं, दुपारच्या वेळेत त्यांना त्या ठिकाणी जेवण देणं, सायंकाळी घरी जाताना उशीर होईल म्हणून सायंकाळचा नाश्ता देणं, हे याचबरोबर तुमच्या वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देणं, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी त्यांना निवाऱ्याची सोय करून देणं, या सगळ्या गोष्टींची नियोजन करत असताना कालावधी हा आम्हाला जरी कमी मिळाला असला तरी आपल्यासारखे समाजातील अनेक घटक आहेत की ज्या घटकांनी या नियोजनामध्ये आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं सहकार्य करण्याचं इच्छा व्यक्त केली आणि त्या सहकार्यातून आज 80% या क्रीडा स्पर्धांची तयारी ही पूर्ण झालेली आहे. आपण या स्पर्धे